सन्माननीय व्यासपीठ, या ठिकाणी आज अतिशय एक चांगला असा उपक्रम अध्यक्ष महोदय चाललाय, तो म्हणजे माझ्या आवडीचा, मी ज्या क्षेत्रामध्ये चौदा ते पंधरा वर्षाला काम करतोय तो क्षेत्र म्हणजे मेडिकल हेल्थ. आणि आज खरोखर माझ्या गुरुजनांचा दिवस म्हणजे डॉक्टर्स डे. सर, सांगायचं तात्पर्य एवढंच की अनेक वर्षाचा अनुभव, अनेक वर्षाचं काम आणि त्या कामाची तत्परता घेऊन या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय सत्यजित भाऊ देशमुख, माझ्या पाठीवर नेहमीच मायेचा हात असणाऱ्या आमच्या वहिनीसाहेब रेणुकाताई वहिनीसाहेब देशमुख यांनी एक मोलाची अशी जबाबदारी माझ्यावरती दिली की हा मतदारसंघ माझा, या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी मी आहे, तर या मतदारसंघातला एकही मतदार असू दे, त्याच्या घरची जनता असू देत, लहान लहान मुलं असू देत, पैसे नाहीत म्हणून उपचाराविना वंचित राहणार नाही, एवढी जबाबदारी घ्यायची जबाबदारी माझ्यावरती आमदार महोदय साहेबांनी टाकली. त्याचे यशस्वी असे सर प्रयत्न चालू आहेत. आपल्या वाळवा व शिराळा मतदारसंघातले आतापासून सर एक शंभर प्लस आपण हिप रिप्लेसमेंट सर पूर्णपणे मोफत करून आणले आणि सर्व सर्जरी रोबोटिक सर्जरी होते की ज्या सर्जरीची किंमत आपल्या इथं सर अडीच ते तीन लाख आहे. डॉक्टर लोक इथं आहेत, आमचे गुरुवर्य आहेत, त्यांना माहीत असेल त्याचे रेट किती आहेत. सर, आपण थॅलेसेमियाची दोन पेशंट करून आणली, छोटी बाळं मुंबईहून, की ज्यांचा खर्च पंधरा ते वीस लाखाकिंती जादा आहे. ब्लड कॅन्सरची पेशंट आणली, बी एम टीची म्हणजे बोन मॅरो ट्रान्सप्लांटची पेशंट आणली. जर का सांगायचं तात्पर्य एवढं मी हे चिल्ड्रन का आम्ही पकडले तर याच्यासाठी मोलाचं असं सहकार्य आम्हाला लाभलं म्हणजे ते म्हणजे आधार फाउंडेशनचं, जयंत नेत्रालयाचं, लॉयन्सवाल्यांचं आणि सर्व डॉक्टर टीमचं, सर रतन टाटा यांच्या प्रेरणेतून हे साकार होत असलेला कॅम्प आणि या डोंगरी विभागाचे भाग्यविधाते स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेबांच्या आशीर्वादानं हा जे हाती घेतलेलं शिवधनुष्य आमदार महोदयाने, त्याचा मी एक छोटासा सैनिक आहे की माझ्यावरती मेडिकलची जबाबदारी आहे. तर कुणाला काही जर प्रॉब्लेम असेल तर आधार फाउंडेशनची सर आमची चर्चा झाली की वाळवा व शिराळा मतदारसंघातील एकही शाळा, एकही नागरिक उपचाराविना वंचित राहणार नाही, याची जबाबदारी घेण्यासाठी आज आम्ही इथं पातूर पूर्णपणे भागामध्ये धडपडत आहे साहेब. आज आपल्या गावात हा मला वाटतं दुसरा कॅम्प असेल. परवा सर पेठनाक्यामध्ये चालू आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये म्हणजे मंदूर उकुळ म्हणजे चांदोली धरणापासून ते इथं वाळव्यापर्यंत फक्त जर का कोणी महाराष्ट्राचा रहिवासी असेल, जर का कोणाला काही व्याधी असतील की जसं की नी रिप्लेसमेंट, हिप रिप्लेसमेंट वयस्कर लोकांच्यासाठी, तर त्यांनी कृपया आमच्या टीमशी संपर्क साधावा. केसरी आणि पिवळं राशन कार्ड असेल तर सर त्यांची संपूर्ण ट्रीटमेंट मी मोफत करून द्यायची जबाबदारी आज देतो तुम्हाला या ठिकाणी. एकही रुपया कुणाचा खर्च येणार नाही आणि कुणाला द्यायचा पण नाही.
जर का असं कोणी आपल्या निदर्शनास असेल की लहान बाळ आहे पण त्याच्या हृदयाला होल आहे, तिथं स्पेस मेकरची सर्जरी करावी लागते, ज्याला डायमंड रोबोट लागतो, जो आपल्या भागामध्ये कुणाकलाही नाही. तर आपल्याकडे एक छोटी छोटी हॉस्पिटल आहेत सर. कोकिळाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल आहे, ब्रीच कँडी हॉस्पिटल आहे, जसलोक हॉस्पिटल आहे, एच एन रिलायन्स हॉस्पिटल आहे. तर ही sir multi special five star hospital आहे. तर ह्या हॉस्पिटलला गेली चौदा ते पंधरा वर्ष झालं मी मुंबईला काम करतोय. तर तिथं पूर्णपणे ही सर्जरी मोफत होते. मग आपण इथं त्याचे पाच आणि दहा लाख घालवायचे का? आज B M T bone marrow transplant सारखी जर का आपल्याला ट्रीटमेंट जर लागत असली तर त्याला वीस ते पंचवीस लाखापेक्षा सर जास्त खर्च आहे. सर बरोबर आहे ना? बोन मॅरो ट्रान्सप्लांट आकडे काही चुकत नाहीत ना? तर ते पूर्णपणे आपण मोफत करून देतोय. तर देवकृपेने, देवदयेने मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की कुणीही आजारी नसावं. पण जर का चुकून जर कुणी पडलं आणि कुणाला काही प्रॉब्लेम आले की ज्यांच्या घरच्यांचे कुणाचे अँजिओग्राफी करायची, अँजिओप्लास्टी करायची आहे, बायपास करायचा आहे, कुणाच्या हृदयाच्या मधला बॉल बदलायचा आहे, खराब झाला असेल, झडपेचा प्रॉब्लेम असेल, कुणाच्या गुडघ्यामध्ये व्याधी असतील, पाय वाकडे झाले असतील, बोन्स झिजले असतील, तर गुडघ्याचं नी रिप्लेसमेंट करायचं आहे, ज्याला गुडघ्याचं प्रत्यारोपण म्हणतो. काही लोकांचं खुब्याचं प्रत्यारोपण असते, ज्याला हिप रिप्लेसमेंट म्हणतो. काही लोकांचे डोळ्याचे प्रॉब्लेम असतील, मोतीबिंदू असतील, काचबिंदू असतील, कुणाचा ब्रेन ट्युमर असेल, क्रेनिओटॉमी, क्रेनिओप्लास्टी, डोक्यातली कवटी पोटात ठेवणे, पोटातली कवटी परत डोक्यात घालणे, अशा जर काय जोखमीच्या शस्त्रक्रिया असतील की ज्याला तीन, पाच, दहा, वीस लाख रुपये खर्च आहे, जर का तुमचं केसरी किंवा पिवळं राशन कार्ड असेल तर या भागचे सर्वसामान्यांचा आधारवड म्हणला तर वावगं ठरणार नाही की त्यांनी माझ्यासारख्या एका गरीब पोरग्याला वैद्यकीय सहाय्यता कक्षाचा प्रमुख केला आणि मला सांगितलं की पैलवान, एकही रुग्ण माझा ह्या मतदारसंघात माझ्या पात्र आला नसला पाहिजे, इतकं तुला काम करायचं आहे. त्यामुळे सर सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत माझं काम चालू असतं. साहेबांचा फोन मला रात्री साडे अकरा, बारा, साडेतीन, सव्वा पाच, सात कधी येतो की हे असं असं पेशंट आहे, याचा ॲक्सिडेंट झाला आहे, या या लेडीजची डिलिव्हरी आहे, ती दुर्गम भागात राहते. तर साहेब तात्काळ तिथं मदत पोचवून रुग्णसेवेचा वसा आणि वारसा यामध्ये घेतलेला आहे. कारण की साहेबांची माझी चर्चा झाली की सर आजारी पडताना माणूस जात, धर्म आणि पक्ष बघून कुठला आजारी पडत नाही. त्यामुळं रुग्णसेवा ही ईश्वर सेवा मानून कुणीही असू दे, तो फक्त महाराष्ट्राचा रहिवासी असावा, तो कोकणातला रत्नागिरीचा असू दे, सिंधुदुर्गचा असू दे, तिकडे विदर्भाचा असू दे, मराठवाड्यातला असू दे, पुणे मुंबई असू दे, तो फक्त महाराष्ट्राचा रहिवासी असला तर कृपया सर्वांना विनंती करतो की त्यांनी फक्त आमच्यापासून पोचावं. तिथून पुढची सगळी जबाबदारी आम्ही आमदार सत्यजित देशमुख भाऊ आरोग्य सहाय्यता कक्षामार्फत पूर्णपणे फ्री करण्याची जबाबदारी घेतो.
साहेब, आपल्या आपण ओपीडीला लंबर स्पाईनचे पेशंट येत असतील भागातले, कमरेच्या चकतीचे छोटे छोटे ऑपरेशन करतो. आले तर माझ्याकडे द्या, नी रिप्लेसमेंट आलं तर द्या, हिप रिप्लेसमेंट आलं तर द्या, अँजिओग्राफी आली तर द्या, बायपास आलं तर द्या, ब्रेन ट्युमर आलं तर द्या. सर्व प्रकारची कसली ऑपरेशन येऊ दे, पूर्णपणे सर आपण मोफत करून देऊ. Multi special five star hospital, hotel आहे, हॉस्पिटल की ज्यात सर हिरानंदानी पवईचं, एच एम रिलायन्स आहे गिरगावचं, जसलोक आहे करी रोडच्या इथलं, ब्रीच कँडी आहे आपलं करी रोडच्या इथलं, नारायणा हेल्थ केअर सेंटरची सर आज एक गुड न्यूज देतो सर्वांना की येत्या महिन्याभरामध्ये नारायणा हेल्थ केअर सेंटर, आपण गुगलला जर सर्च केलं की ज्याचा शॉर्ट फॉर्म होतो S R C C hospital, ही महाराष्ट्रातली एकमेव पिडियाट्रिशियन म्हणजे लहान बाळांच्यासाठी काम करणारी संस्था हॉस्पिटल आहे. त्याची एकच शाखा अखंड महाराष्ट्रात फक्त मुंबईत आहे. तर त्याची स्पेशल टीम सर एका महिन्याभरात आपण शिराळा आणि या मतदारसंघामध्ये बोलवतोय. ह्या मुलांचं सर्व स्क्रीनिंग सर त्या डॉक्टरनी फ्रीमध्ये करणार, एकही रुपया कोणीही तुमचा घेणार नाही. जर असे काही संशयास्पद जर डिटेक्टिव्ह पेशंट तुम्हाला आढळले तर सांगा. नारायण हेल्थ केअर सेंटरचा केस पेपरची प्राइस सर चार हजार प्लस आहे, कमीत कमी चार हजार पासून नऊ हजार पत्र केस पेपर आहेत. आणि तिथं चौदा वर्षाच्या आतल्या बाळांच्यावर ट्रीटमेंट केली जाते. भारतातल्या सर्वात जटिल शस्त्रक्रिया ह्या एस आर सी सी हॉस्पिटलला होतात, कोकिळाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटलला होतात, की जिथं महाराष्ट्रातलं पहिलं हार्ट ट्रान्सप्लांट झालं ग्रीन कॉरिडॉरच्या ह्यानं. महाराष्ट्रातली पहिले हृदय बदलण्याची शस्त्रक्रिया ही कोकिळाबेन अंबानीला झाली. त्यामुळं आजार जरी छोटा असला तर कुणी कृपया घाबरून जाऊ नका. सर्वांना विनंती आहे की मी पाच वर्ष आहे, तुम्हाला सारखा सारखा सर त्रास द्यायचं येणार आहे. वर्षातनं दोन ते तीन वेळा तुमचं स्क्रीनिंग सर आपण फ्रीमधनं करणार आहे. यामध्ये जितके काही पेशंट डिटेक्ट असतील किंवा कोण आढळतील किंवा त्यांचे घरचे नातेवाईक जर कोण असतील तर कृपया आमच्या टीमशी व आधार फाउंडेशनशी व आमदार सत्यजित देशमुख भाऊ आरोग्य सहाय्यता कक्षाशी संपर्क साधावा. निसंकोचपणे निपक्षपातीपणे आपली सेवा मी माझ्या घरचा कोणीतरी आजारी आहे या पद्धतीने द्यायचा सर मी आजपासून प्रयत्न करतोय आणि इथून पुढेही तसाच राहील एवढी मी सर तुम्हाला एक शब्द देतो आणि थांबतो. वैद्यकीयच्या कुठल्याही कामासाठी दिवस रात माझा मोबाईल नंबर चालू असतोय, तर कृपया संपर्क साधा आणि कुणाच्या काही व्याधी प्रॉब्लेम असतील तर सर कृपया करून घ्या. आणि सांगायचं राहिलं सर, आमच्या इथं का नाही चरणला नायकोडी सर म्हणून आहेत, तर त्यांच्या मुलग्याचं कॉकलेअर इम्प्लांट एक शस्त्रक्रिया होती सर, कॉकलेअर इम्प्लांट. तर ही कॉकलेअर इम्प्लांट शस्त्रक्रिया म्हणजे काय, तर लहान मुलांना बोलता येत नाही आणि ऐकता येत नाही, पण हे कळतं कधी तीन चार वर्ष होत नाही. तर आपल्या सर ग्रामीण भागात एक समजूत आहे की मुलांना थोडं लेट बोलायचं की ते चार वर्षानं बोलल, पाच वर्षानं बोलल. तर असं न करता त्याची वेळोवेळी जर का तुम्हाला काही शंका असेल तर चेकअप करून घ्या. ॲडव्हान्स मशिनरी आले, जुना जमाना गेला. सांगायचं उदाहरण म्हणजे कीपॅडचा मोबाईल गेला आणि सर फाय जी आले.
त्यामुळे आता जग बदलत गेले आणि बदलत्या युगासंग आणि जगासंग डॉक्टरांची ट्रीटमेंटही बदलली, ॲडव्हान्स ट्रीटमेंट आली. सर, त्यांचा आपण ज्युपिटरला, ठाण्याला ज्युपिटर हॉस्पिटलला कॉकलेअर इम्प्लांटसारखी जटिल शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करून आणले ते शिक्षक असताना. आणि आता त्यांचा मुलगा बोलूही शकतो आणि ऐकूही शकतो. एक मिनटं सर इमॅजिन करा, आपला जर पाल्य आहे त्याला बोलता पण येत नाही आणि ऐकता पण येत नाही, तर ते सांभाळणं थोडं अवघड जाते. तर अशा काही शस्त्रक्रिया असतील तर आमच्यापासून सांगा. कुणाचे दुभागलेले होठ आहेत, टाळू फाटलेले आहे, एक डोळा तिरका आहे, छोट्या छोट्या शस्त्रक्रिया सांगतो. ताईंना जर सांगायचं झालं तर नॉर्मल डिलिव्हरीपासून तुमच्या गर्भाशयाच्या पिशवीचा प्रॉब्लेम असू देत, उरीच्या गाठी असू देत, हार्टला छेद असू देत, काही जर प्रॉब्लेम असतील तरी सांगा. नॉर्मल सिजर सर आपण दोन्ही डिलिव्हरी फुकट करून देतोय, औषधासकट आणि प्रायव्हेटला, गव्हर्नमेंटला सकट तुम्ही जाऊ नका, फक्त आमच्याशी संपर्क करा. आणि या कामासाठी सर आपण कुठलाही रेफर चार्जेस एकही रुपया घेत नाही, एकही रुपया कोणाला देत नाही, स्पष्ट मराठीत. त्यामुळं सर्व सेवा ही ईश्वर सेवा म्हणून आपली चालू आहे. तर परत एकदा मी सर्व मुलांना आणि इथं जमलेल्या शिक्षकांना धन्यवाद देतो की माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोरग्याला या ठिकाणी दोन मिनिटं आपण बोलवलं, बोलण्याची संधी दिली. आणि परत एकदा आमचे गुरुवर्य सर्व डॉक्टरांना डॉक्टर डेच्या हार्दिक अशा परत एकदा शुभेच्छा देतो की तुमच्या माध्यमातून तुमच्या दिवस रात्रीच्या कार्यामुळं आज हा समाज पूर्णपणे निरोगी आहे. की कोरोना काळामध्ये सर्व यंत्रणा ठप्प झाली होती, तेव्हा एकमेव डॉक्टर हे देवदूत म्हणून कामाला आलते. त्यामुळे मी परत एकदा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं थोडंसं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.